जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. शेंदुर्णी गावातील सुनीता राजेंद्र पाटील या विवाहितेने कौटुंबिक कलहातून गळफास घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शेंदुर्णी आउटपोस्ट पोलिसात या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून पहूर आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी नसल्याने मयत विवाहितेचे शवविच्छेदन जामनेर उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले आहे. मयत विवाहितेने आत्महत्या केली नसून हा घातपात असल्याचा आरोप माहेरच्या लोकांनी केला आहे.
फोन आला हं. सकाळी फोन आला तर त्या कशा बोलल्या मला, म्हणे वहिनी अं, आमच्या घरी भांडण चालू आहे म्हणे दोन तीन दिवसापासून, पण मग न, आमच्या घरी ना म्हणे हे लग्न करताय म्हणे दुसऱ्या पोरगीशी. तर म्हटलं काहून चार लेकरं असताना ते दुसऱ्या पोरशी लग्न कसं काय करताय? मी बोलली मग आणि त्या म्हणा म्हणे आमच्या घरी काय रे भांडणं चालू आहे. मग मी ते कसे बोलले, मी बोलले तिला म्हटलं आमच्या घरी चालली आहे म्हटलं, दोन तीन दिवस राग रोज निघून निघून जाईन म्हटलं. तर मग त्या काय बोलल्या मला, म्हणे नाही वहिनी पण तुम्ही का नाही म्हणे संध्याकाळी दोन एक दिव संध्याकाळी चार एक वाजता तुम्ही चालल्या या म्हणे दोघी जण.
बस डायरेक्ट हाच
अरे हाच निरोप दिला, मग लगेच हाच निरोप दिला आम्हाला.
फोन कर म्हणजे घरच्या लोकांचा फोन नाही आला आम्हाला.
एवढाच. घरच्या लोकांचा
साहेब होते, त्या साहेबाचा फोन आला मा भाऊकडे.
मग हे प्रेत डायरेक्ट गाडी हलवला ना, पीएम करायची काय गरज होती?
डॉक्टर साहेब पीएम कुठे केलं अजून?
केलं ना हो.
सर्टिफिकेट देतील.
पूर्ण झालं, फक्त शेजार पूर्ण होतं, आमचं नाही झालं त्याला थांबवायचं.
पूर्ण झालाय.
सकाळी मा वहिनीचा फोन आला मला, म्हणे मग त्या वहिनीचा फोन दे. मग अशी मग मी विचारलं, मला तिनं काही सांगलं नाही. मग मा बाईशी बोलली ते. मग अन त्या तिचा जो नवरा होता तिच्या दुसऱ्या बाईशी संबंध आहे, आता महिना झाले होईल आहे, तर तिनं ते म- मला काही सांगलं नाही. मग मा बाई जो सांगलं तर तर ते दोघी बहीण भांडाचा कावा येतो.
आणि आतलं कोणीच नव्हतं मग त्या ठिकाणी.
एक दिन आता आता आले आम्ही नुसतं चिरून
आणि तुमच्या अगोदर त्या ठिकाणी पीएम चालू होतं.
चालू होतं. आम्ही तर सासरानी, सासूनी, देरनी, जेठनी, ननदनी आमच्याकडे कोणत्या ना टाकून दिलं ना. आद्रा पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले की बुवा काहीतरी कारवाई करतील आपल्या. ते पै बारे आधी त्यानं तोंडा दाबादाब केलं दवाखान्याचं आणि एवढे पाच दहा दहा पंधरा चुलते, दहा पंधरा चुलत भाऊ आहे, आप्या आहे, चुलते आहे, काके आहे, तर आम्हाला एकाला येऊ दिलं नाही. तो अशी पोरले चीरफाड करून ठेवलं.
त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायशिवाय आम्ही पीएम करू देणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थापना दिवस आज जामनेर शहरातील कार्यकर्त्यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसह कार्यकर्त्यांनी पक्षाच्या नावाचा केक कापून सर्वांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहात्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ करून देणारा नेता आम्हाला मिळाला. आपण जातीयवादी पक्षाचे, धर्मवादी पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही धर्मनिरपेक्ष कार्यकर्ते आहोत. आणि अशा पक्षाचा वर्धापन दिवस साजरा करत असताना आपण खूप भाग्यवान आहात की आपण या पक्षामध्ये आहे. मला जेव्हा उमेदवारी भेटली, संपूर्ण मित्र परिवार होता, तिकीट भेटलं, मी नाचायला लागलो. मग तू नाचतो का एकटा? अरे म्हटलं मला पवार साहेबांच्या पक्षाचं तिकीट मिळालं. माझा पराभव मला मान पराभवाचं आणि विजयाचं मला घेणं देणं नाही. एका महान पक्षाचा आणि एका महान विचाराच्या माणसाच्या पक्षाचं तिकीट मला मिळालं म्हणून मला आनंद होतोय. ज्या तिकिटासाठी लोक वाट पाहतात ते तिकीट मला आलं. माझा विजय आणि पराभव याच्याशी माझा संबंध नाही. माझा संबंध आहे पवार साहेबांशी बांधिलकीशी, पवार साहेबांच्या शेतकऱ्याबद्दलच्या अस्मितेशी. म्हणून या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी खरोखर खऱ्या अर्थाने मेहनत घेऊन हा वर्धापन दिवस साजरा केला आणि पवार साहेबांचा विचार आपल्याला जनसामान्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. माथाडी कामगारांचा प्रश्न असो, त्र्याण्णव ते पंच्याण्णवच्या काळामध्ये सव्वीस हजार घरं पवार साहेबांनी कामगाराला दिल्याची भूमिका महाराष्ट्राच्या भूमीवर महाराष्ट्राच्या भूमीवर तुम्हाला दिसते. पवार साहेबांचा विचार सांगायला गेले तर दोन चार तास अपूर्ण पडतील. अरे हा सोपा पक्ष नाही, पण आपल्याला पोहोचवता आला नाही. जर केडर बेस कार्यकर्ते तयार करून जर समाजामध्ये पाठवले तर शंभर वर्ष पवार साहेबांची सत्ता यापुढे, पवार घराण्याची सत्ता, पवार साहेबांची सत्ता या ठिकाणी राहील. कारण या घराण्यानं सर्व जातीपातीला न्याय दिला. अनेक लोक म्हणतात हा मराठा समाजाचा पक्ष आहे. अरे या जिल्ह्यामध्ये एकमेव उदाहरण तुम्हाला सांगतो, सावकार सारख्या माणसाला एका वर्षात मंत्रिपद देऊन एक वेळेस निवडून येऊन पवार साहेबांनी जातीवाद मोडून काढला. आमच्यावर आरोप केले जातात, पक्षावर आरोप केले जातात की जातीवादी पक्ष आहे, परंतु आम्ही ते पक्ष तो जातीवाद त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडासारखा माणूस कणखरपणे भूमिका मांडतो. विरोधी पक्षनेता धनंजयजी मुंडे साहेब या ठिकाणी पक्षाची बाजू सांभाळत आहेत. अत्यंत प्रभावीपणे सर्व समावेश अशा सर्व जातीला घेऊन चालणारा पक्ष जर कोणता असेल, धर्मनिरपेक्ष निजातीय पक्ष जर असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. या पक्षाच्या बांधिलकीसाठी तरुणांनी एकत्र येऊन सर्व विचार विसरून, आपले वाद विसरून या ठिकाणी या पक्षाचा विचार आणि पवार साहेबांशी बांधिलकी ठेवून एकनिष्ठ राहावं एवढीच विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अठरावा वर्धापन दिनानिमित्त आज जामनेर तालुक्यामध्ये आज राष्ट्रवादी प्र- काँग्रेसवर प्रेम करणारी सर्वच नेते मंडळी आणि कार्यकर्ते सर्वच पदाधिकारी, नगरसेवक, सर्व प- संस्थांवरचे पदाधिकारी यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वाभिमानी पक्ष असून पवार साहेबांचा पक्ष आहे आणि तो शेतकऱ्यांची जाण ठेवणारा असा राजा पवार साहेब यांच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते एकोणावीसशे नव्याण्णवपासनं ज्या वेळेला पक्षाची स्थापना झाली त्यावेळेपासनं सर्वच कार्यकर्ते साहेबांच्या पाठीशी आहे आणि सा सा साहेबांवर प्रेम करणारी मंडळी ही सर्वच एकत्र येऊन मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या संघटनेत पवार साहेबांचा नाव उंचवावं आणि पवार साहेबांना शुभेच्छा द्याव्यात की ते सर्व कायम शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत, शेतकऱ्यांची जाण असणारे नेते आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानंच आपल्या महाराष्ट्राचा सर्व शेतकरी हे जीवन सुखी झालेलं आहे. कारण पवार साहेबांनी जो निर्णय आज घेतला कर्ज माफीचा, तो देशभरातला घेतला आणि तो देशभरातला घेत असताना बहात्तर हजार कोटी कर्ज हे सर्व शेतकऱ्यांना माफ झालं. त्यावेळेस सर्व स शेतकरी सुखावला आणि सुखावल्यानंतर या दे महाराष्ट्रातल्या या देशातल्या आत्महत्यासुद्धा रोखल्या गेल्या होत्या. परंतु आता दोन वर्ष झाले दुष्काळाची चाहूल, दुष्काळाची झड ही शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात पोचते, तरी शेतकऱ्यांनी आपला निर्णय ठाम ठेवावा, शेतकऱ्यांनी आपला उत्साह कायम ठेवावा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी कायम उभं राहावं. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष हाच शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि पवार साहेबच त्यांच्याकडे लक्ष घालू शकतात.
अठराव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक विश्वासात घेऊन आघाडी सरकार जे पंधरा वर्षापासून आघाडी सरकार असताना जी परिस्थिती होती ती आज नाही आहे. कारण गेल्या दोन तीन वर्षामधली जी परिस्थिती की एकही माणूस इथं सुकवलेला नाही आहे. शेतकऱ्यांचे असेल, हमार मापारी असतील, व्यापारी असतील, कुठल्याही धंद्यामध्ये मंदी आलेली आहे. ही परिस्थिती का निर्माण झालेली आहे की ज्यांनी कधी भविष्यात राजकारण केलेले नाही आणि राजकारण करण्यावरती राज्य करता म्हणून तिथं मानसिकता त्यांची तयार झालेली नाही आहे. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकरी आत्महत्या करतोय आणि आत्महत्या करत नसताना तो नुसतं आत्महत्या करत नाही तर मुख्यमंत्री साहेबांना मोर विनंती करतोय की माझ्यानंतर माझ्या परिवाराला, माझ्या मित्रांना कर्जमाफी द्या. ही वेळ आज ह्या संघ ही वेळ ह्या पक्षावर आणि ह्या भा भाजप पक्षाने आणलेली आहे. आज भाजप पक्ष आज कितीही काहीही सांगत असला तरी त्यांनी निवडणुकीच्या टायमाच्या अगोदर जे भाषणं केले असतील, मोदी साहेबांचं असेल, सर सी एम साहेबाचं असेल, त्यांचे भाषणं किंवा त्यांचे पोस्टर जर पाहिले तर आज ती परिस्थिती निर्माण झालेली आहे की यांनी अगोदर बोलले काय आणि आता केलं काय. कारण मीडियांसमोर बोलताना काही बोलता आणि करताना कृती वेगळी आहे. कारण असं या पद्धतीनं शेतकरी हा जिवंत राहणार नाही आहे. आज कापसाचे भाव पाहिले असेल, तुरीची परिस्थिती पाहिली असेल तर कोणालाही न्याय मिळत नाही. मग यांना अधिकार आहे का राज्यकर्त्यांना? आणि ते अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एक पवार साहेबांना काहीतरी टार्गेट करायचा प्रयत्न करताय. पण या वर्धापन दिनानिमित्त आम्ही संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी शपथ घेतली की जे पंधरा वर्षाचं राजकारण ज्यांनी केलं आणि घडवून आणलं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन ह्या रा- महाराष्ट्राला नंबर वन बनवण्याचा प्रयत्न केला, तीच परिस्थिती पुन्हा आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये ज्या लोकांनी चुकी केली मतदान देऊन ती आज होणार नाही याची शपथ घेतली आणि प्रत्येकाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या जामनेर तालुक्यातून जास्तीत जास्त लोकांना विश्वासात घेऊन संघटना कशी उभी राहील अशी शपथ घेतली. एवढं
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज अठराव्या वर्धापना दिनानिमित्त मी समस्त जामनेर तालुक्याच्या समस्त कार्यकर्त्यांना, सर्व नेतेगणांना, सर्वांना, सभासदांना, सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ओम शांती.
सर्व या ठिकाणी उपस्थित नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित राहिले. मी सर्व युवक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो पक्षाच्या वर्धापनानिमित्त एकच संकल्प या निमित्त करतो, सर्व युवक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जो शेतकरी या ठिकाणी अडचणीत सापडलेला आहे, आज बिजवाईला पैसे नाही, पेरणीला पैसे नाही, त्या शेतकऱ्यांसाठी सर्वांनी युवक राष्ट्रवादी तालुका तालुक्याच्या वतीनं आम्ही संघर्ष करून शेतकऱ्यांच्या ज्या आता प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी संपूर्ण तालुक्यातील युवक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित करून आपल्या मायबापासाठी, आपल्या मायबाप शेतकऱ्यांसाठी सर्व युवकांच्या माध्यमातून लढा उभारण्याचं तेरा तारखेला आम्ही नियोजन करू, हेच वर्धापन निमित्त शपथ घेतो आणि हा संकल्प करतो.
एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवार साहेबांनी या पक्षाची स्थापना केली. तरी पक्षाची स्थापना करत असताना त्यांच्या मनात फक्त एकच हेतू होता की शेतकऱ्यांसाठी तसेच सर समाजातील सर्व घटकांसाठी काहीतरी करावं, असं त्यांनी जे शपथ घेतली होती ते त्यांनी एकाहत्तर हजार करोड रुपये कर्जमाफी करून त्यांनी ते पूर्ण करून दाखवलेली होती. तसेच आज एकोणीस अठरावा वर्धापन दिन निमित्त असल्यामुळे मी सर्व जामनेर शहरातील सर्व जनतेला वर्धापन निमित्त शुभेच्छा देतो.
राज्यातील शेतकरी बांधवांच्या प्रलंबित मागण्यांसाठी देऊळगाव गुजरी येथील शेतकरी बांधवांनी सुद्धा संपाचे हत्यार उपसत आंदोलन सुरू केले आहे. देऊळगाव गुजरी येथील काही शेतकरी बांधवांनी तर आपली शेतीच पिकवण्यास नकार दिला असून त्यांनी खरीप हंगामाची पेरणी न करता शेतजमीन पडीत ठेवण्याचा निर्धार केला आहे.
आपण आलो देऊळगाव गुजरी येथील शेती शिवारामध्ये, तेथील शेतकरी रवींद्र रवींद्र त्र्यंबक चोबे यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
इथला शेतकरी आहे रवींद्र त्र्यंबक चोबे आणि हे माझी जमीन आहे आणि मी संपामध्ये सहभागी होतो. आता संप चालू होता राजनैतिक आपल्या शेतकऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये सुरू होता, मी याच्यामध्ये सहभागी होतो. माझी जमीन पडीत पडलेली आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहे त्या राज्य शासनानं त्वरित मान्य करावा.
आमच्या ज्या मागण्या आहे या राज्य शासनानं त्वरित मागणी करावा, याच्याकरिता आमचं उपोषण चालू होतं आणि आमच्या त्याच्या त्यामुळे आमची शेती पडीत पडलेली आहे आणि आमच्याकडे पैसे नाही आहे, आमच्याकडे पैसे नाही नांगरटी करायला आणि पेरणी करायला, याचा विचार राज्य शासनानं करावा आणि आम्हाला त्वरित आर्थिक मदत द्यावी ही आमच्या प्रमुख मागण्या आहे. आणि नंतर आमची एक पहिली मागणी आहे स्वामीनाथन आयोग लागू करावा आणि दुसरी मागणी आमची अशी आहे, दरवर्षी आमचा जो बी माल निघेल त्या मालाला हमी भाव द्यावा, ही आमची मागणी आहे. आणि तिसरी आहे साठ वर्ष शेतकऱ्यांना निवृत्तीवेतन द्यावा, ही आमची अशी तिसरी मागणी आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे ह्या राज्य शासनानं त्वरित मान्य करावा, ही आमची नम्र विनंती आहे.
आता शेतीकरता पैसे नाही, त्याकरता शेती आमची तशी राहणार आहे. शासनाने काहीतरी मदत द्यावी ही नम्र विनंती.
शेतकरी असून माझ्याकडे साडेचार एकर जमीन आहे आणि ती माझी पडीत पडलेली आहे. आम्ही ह्या राज्यव्यापी संपामध्ये सहभागी झालेलो होतो, परंतु आमच्या कामगिऱ्या ज्या रखडलेल्या आहे आणि त्या संपामुळे आम्हाला काहीच काम काम कामगिरी झालेली नाही. यामुळे आम्ही सर्व शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं, खबरदारीने लक्ष द्यावं आणि आमच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्ण कराव्या. आम्ही देशव्यापी संपावर गेलो असताना आम्ही आमच्याकडे समजा पैसे आतापर्यंत आता भिजवायला पैसे नाही, कशाला सुद्धा पैसे नाही. त्यामुळे शासनाने आमच्या ज्या शेतकऱ्यांनी सांगितल्या त्या शेतकऱ्याच्या मान्य मागण्या मान्य कराव्या, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
नमस्कार, मी संतोष मानसिंग राठोड. माझं शिक्षण A T D G D art foundation झालेलं आहे. कलाक्षेत्रात शिक्षण घेऊनही मी शेतीकडे वळलो, कारण आज महाराष्ट्रात पाहिजे तेवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही. मला वाटत होतं की शेतीमध्ये काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी आणू, काहीतरी शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे प्रयोग करू आणि चांगल्या पद्धतीने आपण शेती करूया आणि आपण जीवनमान उंचवू शकतो. परंतु शासनाच्या ध्येय धोरणामुळे मी पण आज खचून गेलेलो आहे. आज माझ्याकडे माझा भरपूर असा कापूस पिकूनही माझ्याकडे कापूस भरलेला आहे, पाहिजे तसा हमीभाव शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्याच्यामुळे माझा कापूस आजही विक्रीयोग्य म्हणजे विक्रीयोग्य असूनही घरात पडलेला आहे, योग्य भाव मिळाला नसल्यामुळे. आज मला शेती पेरण्यासाठी पैसा उपलब्ध नाही, जेणेकरून माझी शेती सर्वांच्या आधी पेरल्या जायची. माझ्याकडे पाणी उपलब्ध आहे, परंतु मी आज लागवड करायला माझ्याकडे पैसा उपलब्ध नसल्यामुळे मी माझी लागवड करू शकलो नाही. आपण बघू शकता माझं पूर्ण रान आज उघड्यावर पडलेलं आहे, पावसाच्या सऱ्या बरसल्या आहे, परंतु तोपर्यंतही मी आज माझं शेत पेर पेरू शकलो नाही.
शासनाच्या या धोरणामुळे अगदी शेतकरी कंटाळून गेलेला आहे. शेतकऱ्याने काय करावं हेच शेतकऱ्याला कळत नाही आहे. माझ्यासारख्या सुशिक्षित शेतकऱ्याचे असे हाल होत आहेत तर इतर शेतकऱ्याचे आपण जाणू शकता काय प्रतिक्रिया असेल आणि शेतकरी किता किती म्हणजे व्याकुळ झालेला आहे. शासनाने यावर काहीतरी तोडगा काढावा आणि कर्जमाफीसाठी काहीतरी प्रयत्न करावे, कारण प्रत्येक शेतकऱ्याकडे आज भरपूर कर्ज आहे, कारण ह्या धोरणामुळेच तो कर्जबाजारी झालेला आहे. पाहिजे सा तेवढा हमी भाव मिळत नाही, जो शेतकरी पिकवतो त्याला हमी भाव मिळत नाही. त्याच्यानंतर शेतकऱ्याला कोणत्या तरी एका गोष्टीचं ज्ञान मिळालं पाहिजे, जेणेकरून शाळेमध्ये आपल्याला भूगोल, अर्थशास्त्र हे शिकवलं जातं, डीपमध्ये शिकवलं जातं भूगोल. भूगोलाशी आपला काही एक संबंध नाही, पाच किलोमीटर खाली आपल्याला शिकवलं जातं. माझी शासनाला हीच विनंती आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांना काहीतरी प्रशिक्षण द्यावं की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मुलाला शेतीबद्दल काहीतरी शिकता यावं, की ही जमीन कशी आहे, चोपन्न जमीन, काळी जमीन, भुरांड जमीन, ह्या जमिनीबद्दल टेक्नॉलॉजी शिकवले जावे, जेणेकरून त्याची उपजीविका ती भागवता येईल. स्वतःच कष्ट करून तो स्वतः ह्या राज्यासाठी काहीतरी पिकेल. प्रत्येक व्यक्ती आज विचार करतो, डॉक्टर विचार करत असेल कोणीतरी पेशंट आजारी पडावा आणि आमच्याकडे यावं, इंजिनियर विचार करत असेल कोणीतरी कर्ज काढावं, घर बांधावं आणि आमच्याकडे यावं. पण एकमेव शेतकरी असा आहे की तो फक्त या राज्याचा विचार करतो की आमच्या शेतात काहीतरी पिकावं आणि या जनतेचं पोट भरावं.
असं एक शेतकरी ज्यांनी आता मागच्या वर्षी नुकतीच आत्महत्या केली आहे, त्यांच्या मुलापासून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हॅलो, मी विठ्ठल पुंजाजी भुसारी. माझे वडील वडिलांनी दोन वर्षापूर्वी आत्महत्या केलेली आहे, पण शासनाकडून थोडीफार थोडीशी मदत मिळालेली आहे. पण यापुढे आम्ही पण संपामध्ये सहभागी हो. हे माझी पडीत जमीन आहे इथं. हे श सावकाराकडून पाच रुपये टक्क्यांनी काढलेले पैसे ते.
संजय पुंजाजी काळे, देऊळगाव गुजरी येथील रहिवासी असून माझ्याकडे पंधरा एकर शेती आहे. मी संपावर गेलो असल्यामुळे माझी पंधरा एकर शेती पूर्णतः तशीच पडीत पडलेली आहे. मी शेती शेती मालक असून माझी शेती पिकवण्याची इच्छा नाही आहे, कारण मी कर्जबाजारी झालेलो आहे. पंधरा एकर जमीन असून सुद्धा मी कर्जबाजारी आहे, हे शासनाला कळले पाहिजे आणि आम्हाला कर्जमाफी ही आवश्यक आहे. आम्ही पूर्णतः निसर्गाच्या भरोश्यावर असल्यामुळे आम्हाला पूर्णतः कर्ज कर्ज भरणे इतकी रक्कम आमच्याकडनं पिकवले जात नसते, त्याच्यामुळे आम्ही कर्जबाजार झालेलो आहे. हे शेतकऱ्याला हे शेतकऱ्याचे मत मांडण्यासाठीच आम्ही संप पुकारलेला आहे आणि माझा संपाला पूर्णपणे पाठिंबा आहे. संपासाठी माझी जमीन मी पूर्णपणे तशी पडीत ठेवलेली आहे आणि यावर्षी आमची जमीन करण्याची मुळी इच्छा नाही, हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे आणि सर्वथा तुम्ही पाहू शकता. माझा पूर्णपणे संपाला पाठिंबा आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर कर्जमाफीवर तोडगा काढावा, नाहीतर छोटे शेतकरी आणि मोठे शेतकरी मिळून आम्ही मोठे आंदोलन करणार आहे, याचा हा तीव्र इशारा आहे, हे लक्षात घ्यावे.
कॅमेरामॅन राजू मनेसह मी reporter Rajendra Wagh, J B N Maharashtra news, Deulgaon Gujri.
मेघराजाने आज कृपादृष्टी दाखवत जामनेर शहरासह परिसरात जोरदार आगमन केले. विजांच्या कडकडांसह पावसाच्या जोरदार सरी परिसरात बरसल्या. मृग नक्षत्रात अपेक्षित असलेल्या पावसाने वेळेत आगमन केल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. बहुजन समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बहुजन समाजाच्या विद्यमाने रावेर तहसील कार्यालयावर भव्य बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. बहुजन क्रांती मोर्चाचे जळगाव जिल्हा संयोजक मुकुंद सपकाळे यांच्यासह शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन या प्रसंगी रावेर तहसीलदार यांना सादर केले. रावेर शहरातील मुख्य रस्त्यावरून निघालेल्या या बहुजन क्रांती मोर्चात मोर्चेकऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी यावेळी परिसर दणाणून गेला होता. Rahul Ghade, J B N Maharashtra news reporter, Raver. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.